हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर चला आमची चाललेली दोघींची फिरायला जायची तयारी. तर आम्हाला जायचे फिरायला शनी शिंगणापूर ते शेवगाव असा आमचा मदर रूट आहे. सात ठिकाणी जायचं आहे. तर त्यासाठी तर उद्या चतुर्थी आहे, त्यासाठी शेंगदाण्याची चिक्की केलेली आहे. ती साखरेची गुळाची आमची फसली. त्यानंतर खारे शेंगदाणे पिऊ सिद्धी यायचे, त्यामुळे मग फुटाणे घेतलेले, शेंगदाणं फुटाणं तिथं तिने येताना कुरकुरा वगैरे आणलेला आहे. तर हे बघा आमचं फसलेलं. पहिल्यांदा मी शेंगदाण्याची चिक्की बनवायची म्हणून केलेलं होतं, पण पाकच झाला नाही. लई वेळ ठेवला तरी पाक झाला नाही. मग शेवटी लाडू केला असं
पाणी ओतून
पाणी ओतून, पण चांगलं झाल्यात, मुरल्यात चांगलं. पहिलं लई चिकल्यात, असं छान झाल्यात. खाली हवेलाच ठेवलं मी हे करायला. आणि त्यानंतर मग इथे चाललेल्या खारे शंकरपाळ्या बनवायचं काम तेलात. तिथं बघू शकतो एवढ्या अशा शंकरपाळ्या बनवलेल्या आहे. हे नंतर ताटातच टाक, छान कुरकुरीत.
याच्यात क परातीत.
हां परातीतच टाक.
आणि सगळे घ्यायचे होय.
चला नाही एवढ्या नाही घ्यायच्या. चला शंकरपाळ्या बनवून झालेले. आता आम्ही दोघी आवरून घेतो, म्हणजे भराभरी करतो. कपड्यांची बॅग सुद्धा भरायची राहिलेली आहे. इथं बघा काय काय चालवलेलं आहे.
हे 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 होतं काय त्यात?
हा होत इथं बघा शंकरपाळ्या चालवलेल्या, खाऱ्या शंकरपाळ्या.
हे काय करतात बाहेर?
उपवासाचे खारं शेंगदाणा घेतलेला आहे बनवले लाडू.
हे काय करतात?
तिथं हे तिथं चिक्की केलेली आहे. त्यानंतर चिवडा आणलेला आहे, वेपर्स आणलेला आहे, फुटाणे घेतलेला आहे, भेळ घेतलेली आहे, नाही चिवडा, बिस्किटं, पिऊ सिद्धी पण यायची, त्याच्यामध्ये त्यांच्यासाठी चालवलेलं आहे. हे सगळं उपवासाचंच चालवलेलं आहे आम्ही. कोलगेट आणि साबण, अजून चपात्या वगैरे नंतर रात्री करावं लागते. आम्ही रात्री दीड वाजता जाणार आहोत, त्यामुळे आमची तयारी चाललेली आहे. कपडे वगैरे. चला आता सगळं भरून घेतो आणि ह्या पिशवीमध्ये भरून ठेवतो, म्हणजे खायची पिशवी होईल आहे ना सगळी.
याच्यात बांधते.
त्याच्यात हे भर ना आणि ह्याच्यात ठेव, जास्त नाही घरी राहून दे. घरच्या पण प्लास्टिकच्या पिशवीत भरून ठेव. घरी पण बनवल्यात आणि प्लस आम्हाला न्यायला पण बनवल्यात. तर चला मग आता हे सगळं भरून घेते. तर पिशवी भरून झालेली आहे पूर्ण, अशी खायचीच पिशवी बनवलेली आहे, खायलाच स्पेशल अशी बनवलेली आहे खायला. त्यानंतर इथं पपई कापलेली आहे मी, काल शेतातून आणलेली ती. मला अशी खायला देते काय?
हम्म.
वरदला दे, वरदला आवडते.
कुठे आहे त्या? राहता ना.
हाय तुला. चला सगळंच बनवून झालेलं आहे. एवढी भांड्याचा पसारा पडलेला आहे. बाहेर सुद्धा चिक्कीच्या दोन कढाया ठेवलेल्या आहे भिजायला. तिथे भांडी पापड तळला होता, आता पापड खाऊन घेते. मग सगळी भांडी वगैरे शेण टाकायची, झाडून काढायची. राहू दे ते वरद खाईन.
असं उघडं करून ठेवलं, पसारा आवरून घ्यायचे, पुन्हा प्लस स्वयंपाक सुद्धा करायचे, संध्याकाळचा ड्रेस धुवायचे.
आणि तुला ते ड्रेस नाही द्यायचा का? ड्रेस धु तुझा. मी भांडी घासते, तू ड्रेस धु.
नाही, मी कशी ते भांडी बरोबर. तर बहीण आली तर काम करू लागत, आल्यावर तिने सगळं करू लागलेली आहे.
घे चल बाहेर. हा चल घे, काय नाही डोंबलं करू लागले, घे.
लवकर काहीतरी केलंयच ना तिने. चला मग आता पुन्हा पिशव्या सुद्धा भरायच्या कपड्याच्या. पिऊ सिद्धीला सरप्राईज, पिऊ सिद्धी कशा आल्या बघू, व्हिडिओ शॉर्ट पण नक्की बघा. तर बॅगा वगैरे सगळं भरून झालेलं आहे, पूर्ण तयारी. तिथे बघू शकता ड्रेस धुवून सुकलेला आहे, थोडंसं ओल्ला वाटतं, टिपा वगैरे मारल्यात मी ड्रेसला. कुठं जायचं म्हणलं खूप उत्साह असतो, कोणता कोणती ड्रेस घालायचा, कोणते कपडे न्यायचे वगैरे, काय न्यायचं काय नाही. तसं याच्या अगोदरसुद्धा आम्ही गेलेलो होतो, त्यामुळे अनुभव आहे म्हणजे काय काय न्यायचं. दोन दिवसाचे आहे, त्यानंतर संध्याकाळच्या जेवणासाठी बनवलेलं आहे वांगं, चपाती. इथे छान अशी मिरची आहे कारळ्याची, जवसाची मिरची आहे आणि ही आहे कारळ्याची मिरची. तर मिरच्या बनव ठेवलेल्या आहे, कारण की यांना सांगितलेले आहे मिरच्या खायला, जवसाची, कारळ्याची आणि हावरीची म्हणजे तिळाची चटणी. तर तिळाची काय बनवली नाही, शेंगदाणे जास्त खायला नाही सांगितलं, ज्यांना सांधिवात आहे त्यांनी खाऊ नये शेंगदाणे जास्त, आंबट पदार्थ वगैरे, तर यांना आहे सांधिवात, त्यामुळे त्यांच्यासाठी बनवलेलं आहे. तर बाकीचं वांगं वगैरे खायला सांगितलेलं आहे, जास्त डाळीचे पदार्थ म्हणजे हरभरा डाळीचे पदार्थ वगैरे खायला नाही सांगितलेले आहे. तर सो अजून पाण्याची बाटली वगैरे वीस लिटरची बाटलीसुद्धा भरून ठेवलेली आहे, कारण की पिऊ सिद्धी आहे त्यामुळे मग जास्त आम्हाला भरावं लागलेलं आहे खायला वगैरे. उद्या तर चतुर्थीच आहे, तर रात्री जायचं आहे अडीच वाजता, महामंडळाची इष्टी आहे. तर आता महिलांना आलेली लाडकी बहीण योजना तीन हजार, त्यामुळे ही ट्रिप काढलेली आहे. तसं पण नाही, श्रावण महिना आहे त्यामुळे महादेवाला वगैरे जायचं आहे. तर आमचा प्रवास आता पुढे पुढे तुम्हाला दिसेल, तर व्हिडिओ नक्की बघा. तर बाय, भेटूया आता उद्याच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे रात्री साडेबारा वाजता बनलं म्हणजे काढता आला तर काढीन मी, प्रयत्न तर नक्की करीन मी, आता बघू. तर चला मग बाय. तर बघ मोठ बारकी बहीणसुद्धा आलेली आहे, तिला सोबत घेतलेलं आहे. पिऊ तिला खूप आनंद झालेला आहे, मावशी आहे म्हणून. पिऊ काय येत नाही प्रत्येक वेळेस कुठं न्यायचं म्हणलं, सिद्धीला काहीच नाही टेन्शन, उलटी वगैरे काहीच होत नाही तिला प्रवासामध्ये, मळमळ. पण पिऊ तसं तो आहे, त्यामुळे आता बघू. तर बाय मग, गुड नाईट सगळ्यांना. तर या सगळेजण जेवायला.